नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि अशा कोणत्या घडामोडी हरभरा बाजारामध्ये होत आहेत की ज्यामुळे आपल्याला मे महिन्यात हरभऱ्याचा भाव शंभर टक्के या ठिकाणी दिसणार आहे सहा हजार पार.
तर लक्षात घ्या मित्रांनो, हरभऱ्याचं यंदा उत्पादन कमी, हरभऱ्याची मागणी अधिक, हरभऱ्याची आवक कमी, हरभऱ्याचा शिल्लक साठा कमी आणि या सर्व कारणांसोबतच देशामध्ये तुरीचं उत्पादन देखील कमी आहे. याचाही परिणाम हरभऱ्याच्या मागणीवरती होत आहे आणि मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण या ठिकाणी होत आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. जाणकारांच्या मते मागणी आणि पुरवठ्यातील तफावत ही अशीच राहणार. भविष्यात दिवाळीपर्यंत हरभरा सात हजार पार तर जाऊ शकतो, पण मे महिन्याचा विचार केला तर मे महिन्यात मात्र हरभऱ्याचा भाव या ठिकाणी शंभर टक्के सहा हजार पार जाणार आहे आणि याच्यामध्ये आणखीन शे दोनशेची तेजी आली, बाजारभाव सहा हजार शंभर सहा हजार दोनशे पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर कशा पद्धतीनं करावी तर लक्षात घ्या, मे महिन्यात हरभरा विकायचा असेल तर मे महिन्यात आपण काय करा, फक्त पंचवीस टक्के हरभरा या ठिकाणी सहा हजाराच्या भावावर विक्री करा आणि शिल्लक पंच्याहत्तर टक्के हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि तेजी दिसली की प्रत्येक दोन तीनशे तेजीवरती टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.